राया गुरु राया अच्छा आप तो रोशिक करना कोटी कोटी नमन आता मी मगा भाषण सुरुवात

बाबा मुलगी कॉलेज होऊन वेळेवर घरी नाही आली तर कासा भी सोनार बाबा इंजिनिअरिंग एमबीबीएस ची फीस भरण्यासाठी औरत्र कष्ट करणार आहे बाबा मुलीच्या लग्नासाठी पैसे गोळा करण्यासाठी सावकाराच्या घरासमोर खाली मान घालून उभे असलेले बाबा लग्न मंडपात राब राबणारे बाबा मुलीच्या लग्न मंडपात हंबरडा फोडणारे आई समोर सर्वांसमोर नरता, काळजातून तीर तीर तुटणारे बाबा वसंत हंकार सर म्हणतात बापाला कधी बघायचं शिक्षकांना भेटायला आल्यावर बापाला बघायचं नाही दिवाळी मध्ये नवीन कपडे खरेदी करून देतो तेव्हा बापाला बघायचं नाही बापाला तेव्हा बघायचं रात्रीच्या दोन वाजता उठायचं आणि बाप जिथे झोपलेला असतो तिथे जायचं आणि बापाला बघायचं त्याच्या अंगावरच आपल्याला ब्रँडेड कपडे देतो त्याचं नाव बाप आहे त्याचं नाव बाप आहे घालतो पण आपल्याला ब्रँडेड चप्पल देतो कारण की माझी पोरगी कॉलेजला जाते कारण की, की माझा पोरगा कॉलेजला जातो पोरांनो उठा हा बाप माझ्या बाबासाहेबांना कळाला हा बाप माझ्या संभाजी राजांना कळाला पण दुसऱ्या बाजूला आजच्या पिढीतल्या एखाद्या पोराला विचारा की तुझा आदर्श कोण घरी येतो सूर्य ये निघाल्यापासून तर रात्री दिवस मावळे पर्यंत बाप अख्या शेतात राबतो स्वतःचं मन मारून कष्ट करणारे शरीर आणि काळजी करणारं मन म्हणजे बाप प्रत्येक संकटांना समोर जाण्याची ताकद देणारा माणूस म्हणजे बाप म्हणून मला वाटतं की आजच्या पिढीतल्या पोरांनी म्हणायला हवा की बापच माझा आदर्श आहे आणि बापच माझा आदर्श असेल

तेही वृद्धाश्रमात जाणारच आहेत मित्रांनो ज्यांना वडील नाहीत ना त्यांना जाऊन विचारा की बापाची किंमत काय असते मित्रांनो ज्यांना वडील नाहीत ना त्यांना जाऊन विचारा की बापाची किंमत काय असते बाप माझा स्वाभिमानी बाणा लागा रुचित संवेदना त्याचा कणखरकणा त्याची आहे हृदय गुलाब त्याची पहाडाची छाती आहे हृदय गुलाब त्याच्या घामाच्या थेंबांना हिऱ्या मोठी तारू बाबा हिऱ्या मोठी तारू बाबा बाप तलवार ढाल बाप पेटती मशाल तो जगतो म्हणून घर झोपतो खुशाल घर झोपतो खुशाल जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद